गणपती बाप्पासाठी मोदक बनवताय तर अशा पद्धतीचे मोदक बनवा, अगदी झटपट तयार होतील आणि बाप्पासाठी प्रसादी तयार होईल.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता गणपती बाप्पा म्हटलं की सगळ्यांकडे घाई गडबड असणार आहे. गणपती बाप्पाला आपल्याला प्रसाद बनवायचा आहे. नक्की प्रसाद कशाचा बनवायचा तर तुम्हालाही माहिती आहे, गणपती बाप्पाला मोदकच आवडतो. आपण मोदकचाच प्रसाद बनवणार आहे. पण इतके मोदक बघितलेले असतात, नक्की मोदक कोणता बनवायचा जो आपल्याला पटकन होणारा मोदक हवाय. तर आज मी तुम्हाला तशाच पद्धतीचा मोदक दाखवणार आहे जो पटकन होणार आहे आणि घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यापासून हा मोदक तयार केलेला आहे. आजचा आपला मोदक आहे शेंगदाण्याचा, तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण आजचे मोदक कसे बनवायचे ते पाहूया.
मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, त्याच वाटीने किसलेला गूळ अर्धी वाटी घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. खूप छान होतात मोदक याच्यामुळे. एक चमचाभर खसखस घेतली, अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि याच्यातला आपण फक्त एक चमचाभर तूप वापरणार आहे, एवढं तूप नाही वापरणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं, शेंगदाणे, पांढरे तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे. ते आता पहिले भाजून घेऊया. आता पहिले आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला एकदम कुरकुरीत आणि छान भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे वरचे डाग पडे पण शेंगदाणे भाजायचे आहेत. मिडियम गॅस करायचा आणि मिडियम गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हळूहळू शेंगदाण्यांचा कलर पण चेंज व्हायला लागलेला आहे. गणपती बाप्पाला आवडणारे भरपूर सारे वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक आपण अनोखी चव या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा पहा आणि गणपतीमध्ये तशा पद्धतीचे मोदकसुद्धा बनवून बघा. आजचे आपले हे झटपटवाले मोदक आहेत, म्हणजे फारसा वेळ लागत नाही, घरीच साहित्य आहे त्याच्यापासून हे मोदक आपण तयार करू शकतो. शेंगदाणेसुद्धा छान भाजून झालेले आहेत, कलर पण चेंज झाला आहे. आता काढून घेऊया. शेंगदाणे आपल्याला एखाद्या पसरट पॅनमध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे जेणेकरून शेंगदाणे पटकन थंड होतील. आणि मग शेंगदाणे थंड झाले की आपल्याला याची साली वगैरे काढून घ्यायचे आहेत. आता थंड होऊ देऊया, तो पण बाकीचे आपले पदार्थ भाजून घेऊ. आता आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ पण असे तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मिडियम गॅस करायचा किंवा आता पॅन तापलेला आहे, स्लो गॅस केला तरी चालेल, म्हणजे छान असे व्यवस्थित तीळ भाजले जातील. असा तडतड आवाज उडतोय बघा. आता तीळ भाजून झालेले आहे, ते सुद्धा काढून घेऊया. आता खसखस भाजून घेऊया. आता पॅन हा गरम असल्यामुळे खसखस पटकन भाजली जाते. अगदी आता गॅस बंद केला तरी चालेल, म्हणजे ह्या गरम पॅनमध्ये खसखस भाजली जाईल. खसखससुद्धा भाजून झालेली आहे, आता काढून घ्यायची, एकदम काळपट करायची नाही.
शेंगदाणे, पांढरे तीळ आणि खसखस पूर्णपणे थंड झालेले आहे. आता पहिलं काय करायचं, शेंगदाण्याच्या ज्या साली आहेत सगळ्या काढून टाकायच्या, कारण थंड झाल्यावर हाताने चुरलं जातं आणि वरच्या साली निघून जातात. तर आपलं सगळं काढून घेऊया. शेंगदाण्याच्या सगळ्या साली आता काढून झालेल्या आहेत. आता पहिलं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पण मिक्सरला वाटताना पहिलं खसखस आणि पांढरे तीळ वाटून घ्यायचे आहेत. खसखस थोडीशी मी शिल्लक ठेवणार आहे आणि थोडी वाटणात पण टाकणार आहे, एवढीशी शिल्लक ठेवलेली आहे, कारण शेंगदाण्याबरोबर हे व्यवस्थित वाटलं नसतं म्हणून मी अगोदर याची पावडर तयार करून घेणार आहे. कारण याची पावडर तयार केल्यावर इतका छान स्मेल येतोय, त्यामुळे हे आपले आजचे मोदक आहे ते पण चवीला खूप छान लागणार आहे. तर नक्की अशा पद्धतीचे मोदक तुम्ही नक्की बनवा, कारण वेळ फार कमी असतो, कारण पाहुणे असतात, गणपती बाप्पाचं सगळं काही करायचं असतं. आता शेंगदाणे आपण वाटून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणेसुद्धा वाटून झालेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, आपण जो गूळ घेतलेला आहे तर तो आपण थोडंसं यातलं शेंगदाण्याचं वाटलेलं जे कूट आहे ते वेगळं जरा बाजूला करायचं आणि अर्धं कूट त्या मिक्सरच्या भांड्यात ठेवायचं आणि गूळ टाकून घ्यायचा. याच्यासाठी किसलेला गूळ असेल तर पटकन ही प्रोसेस होते आणि उरलेलं कूट आहे ते वरती टाकायचं, म्हणजे व्यवस्थित गूळ हा सगळ्या ह्याच्यामध्ये मिक्स होतो. आता सगळं आपण वाटून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. ज्याच्यामध्ये आपण तीळ आणि खसखस वाटलेली टाकलेली आहे त्याच्यातच घेऊ. वेलची पावडर पण ॲड करायची आणि चमचाभर आपण तूप घेणार आहे. थोडं तूप टाकल्यामुळे चिकटपणा पण येतो आपल्या ह्या मोदकसाठी आणि चवीला पण छान लागतो. व्यवस्थित मिक्स करूया. तूप आणि वेलची पावडर आता आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण जी खसखस शिल्लक ठेवली होती थोडीशी ती आता ॲड करायची. जर कच्ची जर खसखस असेल तर चांगली लागत नाही, आपण भाजून घेतलेली आहे त्यामुळे चवीला छान लागणार आहे. आता खसखस टाकलेली पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता हे मोदक बनवताना आपल्याला काय करणार आहे, साच्याचा वापर करणार आहे. असा छोटासा साचा आहे माझ्याकडे. तर आता खोलून काय करायचं, पहिलं पहिल्यांदा ज्यावेळी आपण मोदक बनवतो त्यावेळी थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक चिपकत नाही आणि व्यवस्थित आपले निघतात. आता थोडं थोडं घेऊन याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे, पण असं प्रेस करून भरायचं जेणेकरून ह्या मोदकला जी डिझाईन आहे ती मोदकाला सुद्धा व्यवस्थित येईल. म्हणून असं प्रेस करून प्रेस करून हे सगळं भरून घ्यायचं. असं दाबायचं त्याच्यावर हे केलं की भरलं का, दोन्ही साईडला अशाच पद्धतीने भरून घ्यायचं, म्हणजे मोदकला आकार छान येतो. आता बंद करायचं आणि वरून पण खाली प्रेशरने दाबून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आतमध्ये सगळी जिथे पोकळी असेल तर ती सुद्धा भरली जाईल आणि एक्स्ट्राचं जे आहे ते काढून घ्यायचं.
एक्स्ट्राचं होतं ते मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपण हे खोलूया आणि आपला मोदक कसा झाला आहे ते बघूया. हळूवारपणे खोलायचं. बघा छान डिझाईन पण इतकी सुंदर आलेली आहे मोदकाला, मस्तच. बघा छान आपला हा मोदक तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अजून एक तुम्हाला मोदक बनवून दाखवते. शेंडी थोडीशी अशी दाबायची वरती, म्हणजे छान असं टोक येतं. आता पुन्हा तूप लावायची अजिबात गरज नाही आहे. आता फक्त हे भरून घ्यायचं आणि मोदक बनवून घ्यायचे. प्रेस करा व्यवस्थित, म्हणजे डिझाईन येईल. दुसराही मोदक आपण छान आता भरून घेतलेला आहे. मध्ये पण आपण प्रेस करून भरून घेतलं म्हणजे कुठेही याची पोकळी राहत नाही आणि मोदक सुंदर तयार होतो. आपला मोदक दुसरा सुद्धा तयार झालेला आहे. डिझाईन तर एवढी सुंदर आलेली आहे, म्हणजे आपण याला कळ्या म्हणू शकतो. साईडचे जे डिझाईन येतात इतकं सुंदर वाटतायत. शेंडी थोडीशी प्रेस करायचं, म्हणजे हाताने जरा टोक करायचं, म्हणजे मोदक दिसायला एकदम सुबक दिसतो. मग आपले मोदक छान असे तयार झालेले आहेत. आणि काही गडबडीमध्ये बनवलेले हे मोदक बाप्पाला सुद्धा नक्की आवडतील आणि तुमचीसुद्धा वेळ वाचेल आणि बाप्पासाठी नैवेद्यसुद्धा तयार होईल. तर ही मोदकची रेसिपी जर आवडली असेल तर ह्या गणपतीमध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची शेंगदाण्याच्या मोदकची रेसिपी? जर आवडली असेल तर ह्या गणपतीमध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनही त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा गणपती बाप्पाच्या मोदकच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.